नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. माऊलीने, नीट लक्षात घ्या, नवनाथ माऊलीने पंच्याऐंशी दिवसात दुधी भोपळ्यात एकरात चारशे चौदाशे कॅरेटचं उत्पादन कसं घेतलं आणि अजूनही प्लॉट कसा सुरक्षित ठेवला. सातत्याने सुरू असलेला पाऊस असेल, तुम्ही या याच्या अगोदरही कारले पिकातील व्हिडिओ माऊलींचा तुम्ही बघितला असेल. आज आपण या पंच्याऐंशी दिवसाच्या दुधी भोपळ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. व्हिडिओचा विषय आहे माऊलीने, नीट लक्षात घ्या, दुधी भोपळ्यामध्ये माऊलीने एक एकरात पंच्याऐंशी दिवसात चौदाशे कॅरेटचं उत्पादन घेतलं आणि कसं घेतलं आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आता सध्या सुरू असलेल्या पावसामध्ये इतरही वेलवर्गीय पिकांमध्ये कळी जळणं असेल, या ठिकाणी आपण जर बघितलं कळ्यांची साईज असेल, हे सगळं आपण बघतोय. मग अशा वेळेस बऱ्याचशा शेतकऱ्यांना कळ्यांची संख्या कमी मिळणं, कळी जळणं, पिवळी पडणं, शेंडा बंद होणं आणि झांतो असेल, करपा असेल, डावणी मिल्डू भुरीचा प्रादुर्भाव होणं, यापासून आपण हा पाऊस सुरू असताना थांबल्यानंतर हे उत्पादन वाढवताना आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माऊलींकडे जातो. माऊली, तुमचा काय अनुभव आहे? तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नवनाथ जयराम बोरगुडे माऊली, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर एकवीस त्र्याहत्तर, मुक्काम पोस्ट नैताळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. साधारण आम्ही हा प्लॉट ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस झालेले आहेत. या कालावधीमध्ये अनेकदा आम्हाला जे मार्गदर्शन लाभलं ते डॉक्टर किसानचं. आमच्याकडे मागच्या उन्हाळ्यामध्ये भर उन्हाळ्यात कारल्याचाही प्लॉट त्या माध्यमातून आम्ही तयार केला आणि तो बाजारामध्ये पोहोचवला. त्याचप्रमाणे त्याच्यात पावलावर पाऊल ठेवून आम्ही खरं तर कुठं न जाता, कोणाची परवानगी न घेता, कोणाचे डॉक्टर कोणाचे अनुभव न घेता प्रथमतः आम्ही डॉक्टर किसानच्या नादी लागून खरं तर आम्ही एकदम असं मार्केटमध्ये असेल आमच्या पैशाचा भरघोस असा आम्हाला या उत्पन्नाचा भरघोस पैसा देऊन आम्हाला मंत्रमुग्ध केलेला आहे. आम्हाला वेळोवेळी या डॉक्टर किसानचं मार्गदर्शन ऑनलाईन वेळापत्रक येऊन आम्ही ते औषधीरूपी या ठिकाणी शेतकऱ्यां शेत शेतीला आम्ही पुरवत आहोत. त्याप्रमाणे आम्हाला वेळोवेळी भावही सापडत आला आणि विशेषतः डॉक्टर किसानच्या माध्यमातून आमचे टमाटे असतील, कारले असतील आणि चालू असलेला भोपळा पीक असेल, आम्ही या कंपनीवर, या डॉक्टर किसानवर खूप असे आनंदी आहोत. परत एकदा आम्हाला या डॉक्टर किसानने अशी वेळोवेळी माहिती द्यावी. आमच्या या भोपळ्याच्या प्लॉटमध्ये ते स्वतः येऊन आम्हाला मार्गदर्शन करतात. असे आम्हाला वेळोवेळी आमच्या बंधूला आम्हाला हे मार्गदर्शन करून आमचा परत एकदा नव्यानं परत उद्धार करावा असं या कंपनीला मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नक्कीच मित्रांनो, त्यांचं मनोगत या ठिकाणी आपण जाणून घेतलं. खरं तर शेती म्हणजे माऊली कंटिन्यू पांडुरंगाच्या चरणी असतात. वेगवेगळ्या ठिकाणी जिथं पांडुरंगाचा सप्ताह असेल वेगवेगळ्या ठिकाणी ते भाग घेतात. काही दिवसापूर्वी त्यांची नाशिक जिल्हा वारकरी संप्रदायामध्ये चांगल्या पदावर निवड झाली, त्याबद्दल डॉक्टर किसानच्या वतीने सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा पण देतो. आपला व्हिडिओचा विषय आहे दुधी भोपळा पिकामध्ये. दुधी भोपळा पिकामध्ये आपण हा व्हिडिओ पंच्याऐंशी दिवसाला घेतोय. लागवड तीन चार जुलैला केली होती. व्हिडिओ तुमच्यापर्यंत दोन चार दिवस लेट होईल म्हणून लागवडीचा दिनांक तीन चार जुलै आणि तीन चार जुलै दोन हजार चोवीस, व्हिडिओचा दिनांक आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. साधारणतः ब्याऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा प्लॉट आहे. चौदाशे कॅरेटचं उत्पादन घेतलंय. मग इथून पुढे या सातत्याच्या पावसामध्ये हा प्लॉट पाऊस सुरू असताना कसा जगवला? खाली शेवाळ बघू शकता, खाली शेवाळ आलंय, सातत्याने पाऊस आहे. मग तरी देखील या पावसात माऊलीच्या दुधी भोपळ्यांना हे भोपळे तुम्ही बघतायत. काल तोडा केलाय, काल किती कॅरेट घेतले?
काल एकशे पंचवीस कॅरेट होती.
एकशे पंचवीस कॅरेट होते. आज पण तोडावा लागणार आहे
आज सायंकाळी तोडणार, उद्या सकाळी परत एकशे पंचवीस पर्यंत जाईल.
बरं हो. तर मित्रांनो, आता या परिस्थितीत ज्या वेळेस थोडाफार वापसा मिळेल या ड्रिपच्या माध्यमातून हे शेवाळ आलेले मुळी चालू करून घेण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा बरेचसे शेतकरी चुका करतात, खताचा वापर करतात. तो न करता आपल्याला बायोलॉजिकलमध्ये सुडोमोनास एक लिटर, टचऑप एक लिटर, गूळ एक किलो, मुळांच्या कक्षेत प्राणवायू खेळता राहून तंतुमय जे मुळं आहे जिथं बुरशी येते ती बुरशी जाळून पुढच्या चार पाच दिवसात खताचा डोस देत असताना एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो कम्फर्ट सोल्युशन, अन्नद्रव्य व्यवस्थापन तुमच्या लक्षात आलं. फवारणी घेत असताना थोडाफार पाऊस येतोय, थोडाफार सूर्यप्रकाश मिळतोय, अशा वेळेस कॉन्टॅक्ट आणि त्या ठिकाणी सिस्टमॅटिक याचा एकत्र वापर करत असताना पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. संचार फोर्टी चारशे मिली, टचअप पाचशे ग्रॅम, दोन तीन दिवस जाऊ द्या. कीटकनाशकची फवारणी घेत असताना अगदी साधं इमामेक्टिन प्रोक्लेम शंभर ग्रॅम, त्याच्याबरोबर ॲक्ट्रा शंभर ग्रॅम, बावीस तीन दोनशे ग्रॅम, परत दोन तीन दिवस जाऊ द्या. दोन तीन दिवसानंतर किप्रोपिक्स पाचशे ग्रॅम, स्कोर शंभर मिली, या तीन फवारण्या घ्या. कळी सुटसुटीत राहण्यासाठी बायोस्टिम्युलंटचा वापर करत असताना त्या ठिकाणी जिब्रालिक ॲसिडचा वापर, जी ए दोन ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, डायरेक्टर हे सीविड पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन. हा पाऊस थांबल्याबरोबर पाऊस सुरू आहे थोड्याफार प्रमाणात, अशा वेळेस पहिलं ॲप्लिकेशन, थोडाफार पाऊस चालू आहे, पाऊस कमी झाला, शेतात पाणी नाहीये, शेवाळ आलंय, बेड कडक वाटतंय, त्यावेळेस थोडंफार पाणी द्या वीस पंचवीस तीस मिनिटं आणि त्याच्यासोबत एक लिटर एक लिटर सुडोमोनस, एक किलो टच ऑफ आणि एक किलो गूळ हे देऊन घ्या. त्यानंतर चार पाच दिवसांनी खताची मात्रा देत असताना परत एकदा प्लॅटिनम एक लिटर, चार किलो कम्फर्ट सोल्युशन. हे अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. शेंडा सुरू होईल, शेंडा अशा पद्धतीने सुरू होईल. हे शेंडे तुम्हाला दिसत आहे, असा शेंडा नीट लक्षात घ्या.
हो हो
हा शेंडा सुरू होईल. हा इथं पिंचिंग केलं, ह्या कळ्या तुम्हाला मिळत आहे. की कळी जळू नये म्हणून पहिला स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी मी सांगितला. सातत्याने पाऊस आहे, पानांवर पाणी साचून राहतं, त्यावेळेस संचार फोर्टी चारशे मिली टचअप पाचशे ग्रॅम, त्यानंतर किप्रोपिक्स आणि स्कोर, एखादामध्ये कीटकनाशकचा स्प्रे, त्यानंतर जी ए अँट्राकॉल डायरेक्टर. या सगळ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, वेलवर्गीय पिकांमध्ये सध्या मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं की हे सुवर्ण वर्ष आहे भाजीपाला पिकासाठी, परंतु प्रवास खडतर आहे, म्हणून योग्य फंगीसाईड, बुरशीनाशकांचा वापर, अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीटकनाशकांचा वापर जर आपण व्यवस्थित केला तर माऊलीसारखंच उत्पादन कारल्यात त्यांनी घेतलं. तुम्ही चॅनलला प्रथम आला असाल, पाठीमागे जाऊन माऊलीचा कारल्याचा प्लॉटचा व्हिडिओ बघू शकता. दुधी भोपळ्यात चौदाशे कॅरेट कसे घेतले आणि अजूनही आपल्याला आठशे ते हजार आठशे ते हजार कॅरेटचं उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे. तो देखील व्हिडिओ पुढच्या एक दीड महिन्यात दिवाळीच्या आसपास मी देण्याचा प्रयत्न करेल. माऊली, एक शेवटचा प्रश्न विचारतो. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना एक तुम्हाला जो अनुभव आला गेल्या सहा सात महिन्यात, विजिटला मी येत नाही परंतु महिना दोन महिन्यातून येण्याचा प्रयत्न असतो. एक दोन तीन वेळा मी सहा सात महिन्यामध्ये आलो, जवळजवळ आठ महिने झाले तुम्ही मार्गदर्शन घेताय. मग टोमॅटो पीक असेल, आता कांदा पण तुम्ही डॉक्टर किसानच्या माध्यमातून लागवड करणार आहात. महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना काय सांगाल, शेती जर योग्य डायरेक्शन, योग्य मार्गदर्शनाच्या हिशोबाने केली तर तोट्याची होणार नाही, हा तुमचा अनुभव इतर शेतकऱ्यांना कसा सांगाल?
हे बघा, शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो का कोणत्याही गोष्टीका बळी पडू नका, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, स्वतः याचा अनुभव घेऊन मी या ठिकाणी बोलत आहे. अनेक कंपन्या, अनेक या ठिकाणी औषधांच्या कंपन्या आमच्याकडे येतात, अनेक आम्हाला फॉलो करतात, आम्हाला फोन करतात, पण आम्ही जे एकच धरीला चित्ती तो रखमाईचा पती याप्रमाणे आम्ही एकच धरला आणि तो म्हणजे किसान डॉक्टर धरला आणि तो किसान डॉक्टरनी आम्ही या ठिकाणी पूर्वताला आलेलो आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेला एकच सांगतो, कुठेही जाऊ नका, किसान डॉक्टरच्या नादी लागा, किसान डॉक्टरच्या माध्यमातून तुम्ही फॉलो करा, त्यांचं वेळापत्रक घ्या आणि प्रत्येकाने त्याच्यामध्ये सभासद व्हा. सभासद व्हायला घाबरू नका, लवकरात लवकर व्हा. जितके लवकर तुम्ही सभासद होशाल तितके तुम्ही लवकर श्रीमंत होशाल, तितके लवकर तुम्हाला फळ मिळेल, भाजीपाला मार्केटमध्ये जाईल. त्यांचं ज्या वेळेला वेळापत्रक येतं त्यावेळेला ते वेळापत्रक दिल्यानंतर आठ दिवसामध्ये भाजीपाला चालू होतो. हे जे फळं आहे हे फळं उद्या सकाळी मार्केटमध्ये जाणार आहे, हे फळं कालचे फळं आज लगेच खोलायचे आहे थोड्या वेळात. म्हणजे त्यांचं जे नियोजन असतं ते नियोजन अतिशय सूत्रबद्ध असतं आणि त्या सूत्रबद्ध नियोजनामधून आपण खरोखर ह्या प्रगतीपथावर शेतकरी गेला पाहिजे. आणि शेतकऱ्यावर जे अवकाला आलेली आहे, शेतकरी लयच गेलेला आहे. पण मी खरंच सांगतो, आपण जर डॉक्टर किसानच्या या माध्यमातून चाललो तर खरोखर सांगतो की आपण शेतकरी लयाला जाऊ शकत नाही. मार्केटमध्ये सुद्धा एक नंबर क्वालिटीचा माल या ठिकाणी ते आपल्याला करून देतात आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर चार ग्राहक, चार व्यापारी सुद्धा डॉक्टर किसान हे नाव आम्ही ज्या वेळेला या नैताळे नगरीमध्ये निफाड तालुका नाशिक जिल्ह्यामध्ये म्हटलो त्यावेळेला चार गाड्यावाले, चार व्यापारी लोक सुद्धा आमच्या बागाला सेट भेट द्यायला येतात. अशी काय जादू आहे, ही जादू ही तुम्हाला दिसतच आहे. तर पुनश्च एकदा सांगतो, या डॉक्टर किसानचे लवकरात लवकर सभासद व्हा, लवकर त्यांचं मार्गदर्शन घ्या, आपल्याला कुठेही जायची गरज पडणार नाही, एवढं मी विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
शेतकरी बांधवांनो, खूप चांगला संवाद शेतकऱ्यांसाठी त्यांनी दिला की शेती जर तोट्याची करायची नसेल, आपण शेतीमध्ये लयात जात आहोत, तर ते म्हणताय डॉक्टर किसानचं मार्गदर्शन जरूर घ्या, सभासद व्हा. मी म्हणणार नाही, परंतु कुणाचं तरी जे चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि ज्यातून आपल्या शेतीत उन्नती होईल, चार पैसे आपल्या हाताला लागतील, आपल्या संपत्तीमध्ये भर होईल आणि आपल्या शेतीची उन्नती होईल, त्यासाठी चांगलं मार्गदर्शन नक्कीच घ्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
राम.